नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, वडील आणि मुलगा दोघेही PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकतात का? काय आहे नियम? तर मग अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM kisan yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पिकांची वेळेवर पेरणी करता यावी यासाठी वर्षभरात शेतकऱ्यांना 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. विशेष म्हणजे PM किसानची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली जाते. ही रक्कम प्रत्येकी 2,000 रुपयाच्या 3 समान हप्त्यांमध्ये जारी केली जाते. दरम्यान या योजनेअंतर्गत वडील आणि मुलगा दोघेही PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकतात का, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी 15 नोव्हेंबर 2023 रोजी PM किसानचा 15वा हप्ता जारी केला होता. त्यानंतर 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ झाला होता. विशेष म्हणजे सरकारने आतापर्यंत 15 हप्त्यांमध्ये 2 कोटी 81 लाख रुपये जारी केले आहे. आतापर्यंत केंद्र सरकारने PM किसानचे 15 हप्ते जारी केले आहेत. याचा फायदा देशातील करोडो शेतकऱ्यांना झाला आहे. आता शेतकरी 16व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. पण दरम्यान एकाच घरात वडील आणि मुलगा दोघेही PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकतात का, असा प्रश्न उपस्थित होतो. शेवटी लाभार्थींबाबत पंतप्रधान किसान योजनेचा नियम काय आहे, नियम काय सांगतो? तर एकाच कुटुंबातील वडील आणि मुलगा दोघेही PM किसानचे लाभार्थी होऊ शकतात का, तर या तुमच्या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. म्हणजेच एकाच कुटुंबातील वडील आणि मुलगा दोघेही PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. नियमानुसार एका कुटुंबातील एका सदस्यालाच PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळू शकतो. विशेष म्हणजे अलीकडेच केंद्र सरकारने PM किसानच्या नियमांबाबत नोटीस जारी केली आहे. या नोटिसीनुसार देशातील अनेक लोक पात्र नसतानाही PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत. PM किसानच्या नियमानुसार कुटुंबातील फक्त एक सदस्य या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या नावावर शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला त्याचा फायदा घेता येणार नाही. आतापर्यंत 15 हप्त्यांमध्ये 2.81 लाख कोटी रुपये जारी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी 15 नोव्हेंबर रोजी PM किसानचा 15वा हप्ता जारी केला होता. त्यानंतर 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा लाभ घेतला. विशेष म्हणजे सरकारने आतापर्यंत 15 हप्त्यांमध्ये 2.81 लाख कोटी रुपये जारी केले आहे. याचा फायदा 11 कोटी शेतकऱ्यांना झाला आहे. जर शेतकऱ्यांना PM किसानशी संबंधित कोणत्याही समस्येचे निराकरण करायचे असेल तर pmkisan.ict@gov.in या ईमेलद्वारे संपर्क साधू शकतात. त्याचवेळी सरकारने PM किसान योजनेचा हेल्पलाईन नंबर 155 261 किंवा 1800 115526 हा टोल फ्री किंवा 011-2338 1092 जारी केला आहे. याद्वारे देखील शेतकरी कॉल करून संपर्क साधू शकतील आणि PM किसानशी संबंधित माहिती मिळवू शकतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.